श्रोतहो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत डॉ.रमीला गायकवाड यांचे विचार. विषय आहे चंपारण्य आणि गांधीजींची स्वच्छता मोहीम.
स्वच्छतेचा वसा घातलेल्या महात्मा गांधींनी आपल्या प्रत्येक कृतीतून स्वच्छतेचं महत्त्व लोकांना पटवून दिलं. हा प्रयोग त्यांनी गंगा नदीच्या पलीकडे थेट हिमालयाच्या पायथ्याशी आणि नेपाळच्या शेजारी असलेल्या चंपारण्य प्रदेशात देखील केला. चंपारण्यातल्या शेतकऱ्यांसाठी त्यांनी केलेलं कार्य विशेष उल्लेखनीय ठरलं. चंपारण्यामध्ये काम करायचं असेल तर खेडोपाडी शिक्षणाचा प्रवेश झाला पाहिजे असं त्यांचं ठाम मत झालं होतं. या गावात लोकांचं अज्ञान तर होतंच, शिवाय स्त्रिया, मुलंही निळीच्या मळ्यामध्ये मजुरीसाठी राबत असत. स्त्रियांची मजुरी 6 पैसे तर मुलांची मजुरी ही 3 पैसे असे. मुलांना शिकविण्यासाठी शिक्षक कुठून आणावे हा महत्त्वाचा प्रश्न होता. बिहारमधून कमी पगारावरती काम करणारे शिक्षक मिळणं अशक्य असल्याने महात्मा गांधींनी स्वयंसेवकांची मागणी केली. त्यानुसार गंगाधर देशपांडे यांनी बाबासाहेब सोमण आणि पुंडलिकजी यांस पाठवले. तसंच मुंबईहून अवंतिकाबाई गोखले, दक्षिणेमधून आनंदीबाई वैशंपायन, छोटेलाल, सुरेंद्रनाथ आणि गांधीजींचा मुलगा देवदास, महादेव देसाईंची पत्नी दुर्गाबेन आणि नरहरी परिखांच्या पत्नी मणिबेन आणि कस्तुरबा गांधी यांना गांधीजींनी बोलावून घेतलं. या सर्व स्त्रियांना समजावून सांगितलं की मुलांना लिहायला वाचायला शिकवण्यापेक्षा स्वच्छतेचा नियम शिकवणं अधिक महत्त्वाचं आहे. काही रीतीभाती शिकवणं गरजेचं आहे. या कामाची निकड समजल्यावर आणि गोडी निर्माण झाल्यावर स्त्रिया आत्मविश्वासाने काम करू लागल्या आणि त्याचा योग्य परिणाम झाला. या सर्व शाळांमध्ये अवंतिकाबाई गोखलेंची शाळा कार्यकुशलतेमुळे आदर्श ठरली. तसेच स्त्रियांच्या मदतीने खेड्यातल्या स्त्रीवर्गामध्ये सुद्धा जागृती निर्माण करता आली. पण महात्मा गांधींना केवळ शिक्षणावर थांबायचं नव्हतं, कारण गावांमध्ये प्रचंड अस्वच्छता होती. गल्लीत कचरा, विहिरीजवळ चिखल आणि दुर्गंधी होती. प्रौढ व्यक्तींना देखील स्वच्छतेच्या शिक्षणाची गरज होती. चंपारण्यातले लोक रोगाने पछाडलेले होते, त्यामुळे त्यांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून देणं गरजेचं होतं आणि त्यासाठी औषधं आणि साफसफाई यावर अधिक भर देण्यात आला. सफाईचं अवघड काम हाती घेऊन स्वयंसेवकांच्या मदतीने अनेक ठिकाणी रस्ते साफ केले, अंगणातला कचरा काढून टाकला. लोकांनी स्वतः देखील काम करायला सुरुवात केली. भीतीहिरवा गावातल्या स्त्रियांचे कपडे तर फारच मळके होते. त्यांना कपडे धुण्या बदलण्याविषयी समजूत घालण्यासाठी जेव्हा कस्तुरबा गांधींना सांगण्यात आलं तेव्हा असं दिसून आलं की तिथे कपडे ठेवण्यासाठी त्यांच्याकडे पेटी, कपाट काहीच नव्हतं. एकच साडी असल्याने ती कशी धुवावी असा प्रश्न निर्माण झाला होता. चंपारण्यातली परिस्थिती गांधीजींच्या लक्षात आली.
आणि या भागात कार्य करण्यासाठी गांधींनी स्वयंसेवकांविषयी आत्मविश्वास आणि आदर निर्माण केला. चंपारण्यात गावशाळा, गावसफाई आणि गोरक्षणाचं काम केलं. या कामात त्यांना थोडंफार यश प्राप्त झालं. स्वच्छतेचा धडा शिकवणं आणि शिकणं किती गरजेचं आहे हे यामुळं स्पष्ट झालं. भारतामध्ये स्वच्छतेची स्थिती खरोखरच वाईट होती याची महात्मा गांधींना जाणीव होती. त्यांनी भारतात स्वच्छता आणि कचऱ्याच्या प्रभावी व्यवस्थापनासाठी सातत्याने प्रयत्न केले. आजही आपल्या देशात अनेक ठिकाणी अशी स्थिती आहे. त्यामुळे देशव्यापी स्वच्छता मोहीम राबविणे नितांत गरजेचं आहे. वैयक्तिक, सामाजिक पातळीवरती बदल होणं आवश्यक आहे. प्रत्येकाने शारीरिक आरोग्य आणि आरोग्यदायी वातावरणासाठी स्वच्छता हा आपल्या आयुष्यातला महत्त्वाचा घटक मानून स्वच्छतेच्या सवयी अंगीकारणं अत्यंत गरजेचं आहे.
चंपारण्य आणि गांधीजींची स्वच्छता मोहीम, डॉक्टर रमीला गायकवाड यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रत्ना मगरे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.